नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आता बघा तुम्हाला आमच्या घरी आता देवाचे घट बसलेले आहेत. हा घट बसवलेला आहे. दरवर्षी मी हा घट बसवते. गेली 7 वर्ष झालं मी देवीची उपासना करते आहे आणि 9 दिवसाचा माझा उपवास असतो. हे बघा, हे आमचं मंदिर आहे. यामध्ये साईबाबांना आम्ही स्थापन केलेलं आहे. ही मूर्ती जी आहे ती आम्ही शिर्डीवरून आणलेली आहे आणि या मूर्तीचं महात्म्य असं आहे की ही खूप सुंदर दिसते आणि खूप आखीव रेखीव असा हा मूर्तीचा रंग आहे. यानंतर बघा, मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करते. ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाचं मी 3 दिवसाचं पारायण करते. या पारायणामुळं मनशांती, आर्थिक स्थैर्य, घरात सुखसमृद्धी नांदते. या पारायणाचं हे महत्त्व आहे. दरवर्षी मी ही देवीची उपासना करते. त्यानंतर बघा, हा अखंड ज्योत लावलेली आहे मी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी अखंड ज्योत स्थापन केलेली आहे. हा दिवा न विझता मी 9 दिवस चालू ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि ही आमची देवी अशी गाभाऱ्यात बसलेली आहे. अशा प्रकारचं माझं हे मंदिर आहे. हे बघा, माझा कुलस्वामी आहे आणि ही माझी कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे आणि इथं महालक्ष्मी आहे. आणि माझी जास्त श्रद्धा कुणावर असेल तर साईबाबांवर. अशा प्रकारचं हे मी मंदिर मला पाहिजे तसं बनवून घेतलेलं आहे. आणि आज आहे आपल्या नवरात्रीची 6वी माळ. नवरात्री ही खूप सुंदर आपला सण मानला जातो आणि आपल्या इतर सणांपेक्षा नवरात्रीला खूप महत्त्व दिलं जातं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.